विशाखाला आज खूप मोठं प्रमोशन भेटलं होतं, म्हणून तिने तिच्या मित्रमैत्रिणींसाठी आणि तिच्या कलीग्ससाठी पार्टी अरेंज केली होती. पार्टी खूप जोशामध्ये चालू होती. परंतु अचानक पार्टीमध्ये तिच्या गावाकडच्या गावंढळ सासूने प्रवेश केला आणि सासूबाईंना पाहून विशाखाच्या पायाखालची जमीनच सरकली. ती रागाने लालबुंद झाली. काय करू आणि काय नको हे तिला काही सुचत नव्हते. म्हणून ती तिच्या नवऱ्याला सोहमला म्हणाली, सोहम, तू तुझ्या आईला सांग, पुन्हा माझ्या पार्टीत काय कुठल्याही इव्हेंटला यायचं नाही. माझी प्रमोशनची पार्टी होती रे. सगळ्या पार्टीचा विचका केला त्यांनी. काय ते गावंढळ वागणं, बोलणं आणि अवतार. त्यांना काहीच गरज नव्हती आज इथे यायची. उद्या आल्या असत्या, नाहीतर नंतर कधी आल्या असत्या तर काय डोंगर कोसळला असता का त्यांच्यावर? परंतु मुद्दाम आज असं येऊन माझ्या पूर्ण पार्टीचा सत्यानाश केला त्यांनी. अशी कशी तुझी आई आहे रे? थोडेही मॅनर्स नाहीत त्यांना. बरोबरच आहे, त्या गावाकडच्या गावंढळ. त्यांनी कधी इकडल्या झगमगाटीचं जग पाहिलेलंच नाही. काल तू फक्त फोनवर म्हणालास विशाखाला प्रमोशन मिळालं आहे आणि उद्या पार्टी आहे, तर आज लगेच आल्या इकडे तोंड घेऊन. आल्या तर आल्या, असा अवतार घेऊन आल्या सर्वांसमोर. लाज वाटत आहे मला त्यांची. निर्लज्ज बाई अशीच उभी आहे अजून पण. बस विशाखा, काय बोलतेस हे? ती माझी आई आहे हे विसरू नकोस, असं सोहम चिडून म्हणाला. म्हणूनच म्हणाले मी, अडाणी कमी शिकलेली आई तुझी. कुठं कसं आणि काय वागायचं याचं अजिबात भान नाहीये. अरे कॉर्पोरेट क्षेत्रात असं चालत नाही. खरं तर त्यांना तिथं यायची काहीच गरज नव्हती. माझी पहिली वहिली पार्टी होती आणि अशा अवतारात येऊन त्यांनी सगळ्या पार्टीची मजाच घालवली. काय तर म्हणे दारू प्यायची नाही, चायनीज जापनीज खाणं सोडून त्यांनी इंडियन फूड आग्रह करून करून वाढलं. बाकीचे पदार्थ तसेच शिल्लक राहिले. अगदी वाढणाऱ्या वेटरला त्यांनी किती आग्रह केला. गावाकडच्या गोष्टीसुद्धा रंगवून सांगत होत्या त्या. विशाखा जास्तच चिडली होती. बस ना विशाखा, कशी असली तरी ती माझी आई आहे. इथून पुढं एक शब्द जरी बोललीस ना तर. तर काय करणार आहेस? मला घराबाहेर काढशील? आता तू हे विसरू नकोस की या घराचे निम्मे हप्ते मी भरते. पुढं विषय वाढायला नको म्हणून सोहम बाहेर हॉलमध्ये आला आणि विशाखाने आपल्या खोलीचा दरवाजा धाडकन आपटून बंद करून घेतला.
हॉलमध्ये बसलेल्या कांचनताईंनी आपल्या सुनेचे बोलणे ऐकले होते. सोहमला बघून त्या खिन्नपणे हसल्या. आई, तू नको लक्ष देऊ. सोहम आईच्या शेजारी बसत म्हणाला. तेव्हा कांचनताई म्हणाल्या, माझं चुकलं रे, मी तिथं यायला नको होतं. पण काय करणार, अंगी चिटकलेल्या सवयी अशा पटकन सुटत नाहीत. आई, तिच्या वतीने मी सॉरी म्हणतो. नको रे बाबा, सुनबाईचा राग शांत झाला की ती स्वतः माझी माफी मागेल. तशी गुणाची आहे पोर, असं कांचनताई म्हणाल्या. इतकं होऊनही सुनेची बाजू कशाला घेतेस आई? तू आणि आबांनी मला किती कष्टाने वाढवलं. शेतात राबून मेहनत केली, कर्ज काढून शिकवलं, म्हणून मी आज मोठ्या पगाराची नोकरी करतो. पण विशाखाला याची जाण नाही. सोहम हॉलमध्ये अस्वस्थपणे फेऱ्या मारत म्हणाला. अरे, आपल्या परिस्थितीची जाण तिला कशी असेल? ती वेगळ्या परिस्थितीतून आलीये आणि सगळेच आईबाप आपल्या पोरांसाठी कष्ट करतातच. तुमच्यावर वेळ आली की तुम्हीही तेच कराल. बोलत बोलत कांचनताई स्वयंपाकघरात गेल्या. डोळ्यात आलेलं पाणी हलकेच पुसत त्यांनी आपल्या सुनेच्या आवडीचं कोकम सरबत करायला घेतलं. इकडे विशाखाने आपल्या बहिणीला फोन लावला होता आणि तिला सांगत होती, प्रिया, मला हे वागणं बिलकुल आवडलं नाही. तूच सांग, गावातल्या जुन्या पद्धती इथे शहरात चालतात का? दारू प्यायची नाही म्हणून सोहमच्या आईने भर पार्टीत एक लेक्चर दिले. शिवाय आम्ही ऑफिसमध्ये कसले कपडे वापरतो आणि इथं ह्यांची नऊवारी साडी काय, हातभर बांगड्या, डोक्यावर पदर काय, शी, कसं दिसत होतं ते. मलाच लाज वाटत होती. विशाखाने तोंड वाकडं केलं. ऑफिसमधले सगळे वळून वळून त्यांच्याकडेच पाहत होते, हसत होते, चेष्टामस्करी करत होते. माझे सगळे मित्रमंडळी माझ्यावर हसत होते. ताई, इतकं काय, असं होतं तर तू सांभाळून घ्यायला हवं होतंस. काहीही झालं तरी ती तुझी सासू म्हणून त्यांना मान ठेवला पाहिजेस तू. तू हट्टाने सोहमशी लग्न केलंस. आता तुला त्या परिस्थितीशी जुळवून घ्यावंच लागेल. अजिबात तक्रार करून चालणार नाही. प्रिया साध्या सरळ विचारांची होती. नोकरी करत असली तरी तिचे पाय अजून जमिनीवरच होते. तेवढ्यात आत येऊन कांचनताईने विशाखाला हळूच हाक मारली, आता आलाच आहात तर या. विशाखाने दरवाजा उघडला तसा कांचनताईंनी तिच्यासमोर सरबताचा ग्लास धरला आणि म्हणाल्या, पिऊन घे, बरं वाटेल तुला. वा, आधी आपल्याला हवं तसं वागायचं आणि समोरचा माणूस चिडला की त्याची समजूत काढायची. तुमच्या गावाकडे ही पद्धत असेल, पण इथं असलं काहीही चालत नाही. न्या तो ग्लास आणि द्या तुमच्या लेकाला. विशाखाचं बोलणं ऐकून कांचनताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कांचनताई म्हणाल्या की इतकं काय चुकलं माझं? अपमान, अवहेलना त्यांच्या चेहऱ्यावर उमटली.
तुमचं काही चुकलं नाही. चूक तर माझीच झालीये. तुमच्यासारख्या गावंढळ, कमी शिकलेल्या बाईची मी सून झाले. हे ऐकून कांचनताई आपल्या खोलीत गेल्या. काय करायचं, लेकासाठी जीव तुटतो म्हणून इथे येते. सूनबाई तशी हुशार आहे, पण समंजसपणा कमी आहे इतकंच. त्यांनी स्वतःची समजूत घातली. इकडे विशाखाने स्वतःला बेडवर झोकून दिलं. उद्या ऑफिसला सुट्टी होती. परवा सगळ्यांना कसं सामोरं जायचं हा प्रश्न तिला आता पडला होता. या सर्वांचा परिणाम तिच्या प्रमोशनवर होऊ नये असं तिला वाटत होतं. आपलं स्टेटस आणखी वर जावं यासाठी तिची धडपड सुरू होती. कांचनताई सोहमला शोधत त्याच्या रूममध्ये गेल्या आणि त्याला म्हणाल्या, सोहम, उद्या सकाळी पहिल्या गाडीने मी गावी जाईल म्हणते. भरलेल्या सामानाची पिशवी कांचनताईंनी एका कोपऱ्यात ठेवली. तसा सोहम काही न बोलता जागेवरच शांत उभा राहिला. तेवढ्यात विशाखा आली. तो तिला म्हणाला, आई घर सोडून जायचं म्हणते. तू तिची माफी माग. ती तुला माफ करेल. सोहमचं बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं करत विशाखा मोबाईल बघत राहिली. विशाखा प्लीज, तिच्या जागी तुझी आई असती तर काय केलं असतंस गं? तेव्हा विशाखा रागाने म्हणाली, त्यांच्या जागी माझी आई असती तर ती अशी वागलीच नसती. आणि आई गावी तर जाणार आहे, जात असतील तर जाऊ देत, मी कशाला अडवू त्यांना. विशाखा बेफिकीरपणे बोलली. आपण जिच्याशी लग्न केलं हीच का ती? लग्नाआधी विशाखाचा स्वभाव किती गोड होता. इतका उद्दामपणा, निष्काळजीपणा तिच्यात नव्हताच मुळी. माझ्यावर प्रेमही तितकंच होतं तिचं. आई आबांशी ती नीट वागायची, बोलायची. जसं प्रमोशन मिळत गेलं तसं सगळं काही बदलत गेलं. तिने सगळ्यांचा विचार करणं सोडून दिलं. ऑफिसच स्वर्ग झालं तिच्यासाठी. असा विचार करत सोहम पुन्हा बाहेर आला आणि बाहेर येऊन तो आईला म्हणाला, आई, उद्या सकाळी लवकर सोडेल मी तुला. आज नको जाऊस. आणि आता तू इथं येण्याची पुन्हा तसदी घेऊ नको. मीच तुम्हाला भेटायला गावी येत जाईन. गावी गेलीस की तुला इथल्या वातावरणाचा विसर पडेल. पुन्हा तुझा अपमान झाला तर मला ते सहन होणार नाही. मी बोललो तर गोष्टी टोकाला जातील आणि घरचं वातावरण बिघडून जाईल. तुला वाटत असेल ना मी बायकोची बाजू घेतोय म्हणून, पण तसं अजिबात नाही. सगळ्यांची वेळ येते, तशी तुझीही येईल. विशाखाला तिच्या चुकीची जाणीवही होईल. मीही तिला समजवण्याचा प्रयत्न करेल. सोहमने आईच्या मांडीवर डोकं ठेवलं.
कांचनताई बराच वेळ त्याच्या डोक्यावरून हात फिरवत राहिल्या. किती माया होती त्या स्पर्शात. पण ही माया विशाखाला का कधी जाणवत नाही? का तिच्या डोळ्यावर गर्वाची पट्टी बांधली गेली आहे? विचार करता करता सोहमला डोळा लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी विशाखा जरा उशिराच उठली. तेव्हा तिच्या शेजारी सोहम नव्हता. आईला सोडवायला गेला असेल म्हणून तिने फ्रेश होत स्वतःसाठी कॉफी बनवली. बराच वेळ झाला तरी सोहमचा पत्ता नव्हता. त्याचा फोनही लागत नव्हता. 2-3 मित्रांना फोन करून झाले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आता मात्र विशाखाला काळजी वाटायला लागली. मी आईंना जरा जास्तच बोलले का? पण चूक त्यांचीच होती. असल्या पार्टीत स्वतःहून यायची काय गरज होती? बरं, आल्यावर शांत राहावं तर तेही नाही. उगीच नको तिथं पुढं पुढं करून आपलं हसं करून घेतलं. इतक्यात सोहम आत आला. आई गेल्या का? आणि इतका वेळ तू कुठं गेलास? विशाखा त्याला मिठी मारत म्हणाली, सॉरी, काल मी जरा जास्तच हायपर झाले होते. सोहम मात्र काही न बोलता तिची मिठी सोडवून आत निघून गेला. सोहम, आता तू माझ्याशी बोलणार नाहीस का? सॉरी म्हणाले ना मी. माझी माफी मागण्यापेक्षा तू आईची माफी मागितली असती तर फार बरं झालं असतं. ती अशी तडकाफडकी गावाला निघून गेली नसती. जाऊ देत ना तो विषय. गेल्या ना सासूबाई आता गावी, मग जाऊ दे ना, सोडून दे. प्रमोशननंतरचा उद्या माझा पहिला दिवस आहे. पण तुझ्या आईच्या वागण्याने मला काय ऐकून घ्यावं लागणार काय माहिती. माझे सगळे कलीग हायफाय आहेत. हे असलं गावंढळ वागणं पाहून ते माझ्याशी बोलणं बंद करतील की काय अशी भीती वाटायला लागली आहे मला. विशाखा तयार होत म्हणाली. त्यानंतर विशाखा सोहमला म्हणाली, सोहम, शॉपिंगला येशील? नवीन ड्रेस घ्यायचे आहेत मला. वरची पोस्ट मिळालीये, आपली स्टाईल थोडी चेंज करावी म्हणते. मैत्रिणींचा कसा जळफळाट झाला पाहिजे. विशाखा डोळे मिचकावत म्हणाली, तुला काहीच कसं वाटत नाही गं विशाखा? तुला आपल्या मैत्रिणींची काळजी आहे, पण आपल्यामुळे सासू घर सोडून गेली त्याचं काहीच वाटत नाही. मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती विशाखा. तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. बाहेर आपली इमेज राखताना घरात आपली किंमत राखली जाईल असं माणसाने वागावं आणि घरातल्या मोठ्यांनाही किंमत द्यावी. आपल्याच विश्वात मग्न असलेली विशाखा यावर काही न बोलता आवरून बाहेर पडली. तिला नवऱ्याचं फुकटचं लेक्चर ऐकायचं नव्हतं. सासू गावी गेली याचा तिला मनातून खूप आनंद झाला होता. पण उघडपणे बोलणार कसं म्हणून ती गप्प होती. जेवण बनवलेलं नाही आज, तेवढं ऑर्डर कर. बाहेर पडतानाच विशाखाने नवऱ्याला मेसेज केला. त्यावर सोहम म्हणाला, काय म्हणावं हिला, लहान वयात असं सहजासहजी यश मिळत गेलं तर डोक्यात हवा जाते असं म्हणतात ना, ते अगदी खरं आहे. हिला केवळ स्वतःची किंमत आहे, आपल्यापुढे घरच्यांची किंमत शून्य. बिचाऱ्या सोहमने डाळ तांदळाची खिचडी केली. त्याला खाण्याची इच्छा नव्हती आणि भूकही. फक्त पोट भरण्यासाठी म्हणून दोन घास त्याने पोटात ढकलले.
आता उरलेला दिवस एकट्याने कसा काढायचा म्हणून सोहमने आपल्या मित्राला फोन केला. संध्याकाळी थकून भागून विशाखा घरी आली. सोहम टीव्ही पाहत सोफ्यावर आडवा पडला होता. इतकी सारी शॉपिंग? तिला आलेलं बघताच तो उठून बसला. हो, तुझा एकही पैसा खर्च केला नाही. हे सगळं माझ्या पैशातून आणलंय. विशाखाने आपलं सामान खोलीत नेऊन ठेवलं. तू काय जेवणार आहेस? मला जेवण बनवायचा जाम कंटाळा आलाय. विशाखा ओरडून म्हणाली. तू काहीही कर, मी माझ्या मित्राकडे जेवायला जातोय. असं सोहम तिला रागाने म्हणाला. त्यावर विशाखा म्हणाली, वा, हे छान आहे. मला सोडून जाणार? तू दिवसभर बाहेर होतीस. सकाळीसुद्धा जेवण न बनवता गेलीस तेव्हा माझा विचार केलास? आई असती तर बरं झालं असतं. सुखानं दोन घास पोटात गेले असते. असं म्हणत सोहम आवरून बाहेर पडला देखील. सोहमला खूप वाईट वाटलं. आम्ही आधी एकमेकांच्या सुखाचा विचार करत होतो आणि आता फक्त स्वतःचा विचार करायला लागलोय. विशाखा बदलली की परिस्थिती? का दोन्ही बदलल्याने मी बदललो? तो चालत मित्राकडे निघाला. घरी यायला उशीर होणार होता, पण त्याला तेच हवं होतं. घरी जाऊन करायचं तरी काय? त्यामुळे तो रात्री उशिराच घरी परतला. सुट्टीचा दिवस संपला आणि विशाखा ऑफिसला निघाली. चेहऱ्यावर प्रमोशनच्या खुशीबरोबर मेकअप उठून दिसत होता. सोबत काल आणलेल्या मोठ्या ब्रँडचं कलेक्शन अंगावर खुलून दिसत होतं. आल्या आल्या विशाखा तडक बॉसच्या केबिनमध्ये शिरली. आपल्या नव्या केबिनच्या किल्ल्या घेऊन ती पुन्हा बाहेर आली. आता विशाखा रोजच नव्या अवतारात दिसत होती. चेहऱ्यावर केलेला मेकअप, त्यात मिसळलेला थोडासा बेफिकीरपणा, अंगावर ब्रँडेड कपडे आणि वागण्या बोलण्यात आलेला अति आत्मविश्वास, ज्यामुळे कामात काही ना काही चुका होत राहिल्या. जवळचे सहकारी दूर गेले, पण आपल्याच विश्वात धुंद असणाऱ्या विशाखाला त्या चुका जाणवल्याच नाहीत. परंतु विशाखाला या सर्व गोष्टींचा कधी गंधही जाणवला नाही. मात्र त्या चुका कलीग, ज्युनियर, बॉसपर्यंत व्यवस्थित पोहोचवत होते. आणि एक दिवस असा आला की बॉसनी बोलावलं म्हणून विशाखा न विचारताच त्यांच्या केबिनमध्ये शिरली. प्रमोशनची धुंदी अजून उतरली नाही वाटतं? बॉस तिच्यासमोर फाईल टाकत स्पष्टच म्हणाले. म्हणजे? विशाखा एकदम गोंधळून म्हणाली. स्वतंत्र केबिन काय मिळाली अन कामातून तुमचं लक्षच उडालं. किती चुका या मिसेस विशाखा. याआधी कधीच असं होत नव्हतं. काम पाहून तुम्हाला प्रमोशन दिलं आणि तुमचं भलतंच काहीतरी चाललंय. विशाखाने गडबडीने समोर ठेवलेल्या फाईल चाळायला लागली. तुमच्याच चुका आहेत त्या. मला वाटत होतं तुम्ही काम अगदी चोख करता, पण इथं सगळं उलटंच आहे. काम करणाऱ्याला त्यांची कामं करू द्यायची नाहीत आणि स्वतः काही करायचं नाही. सर, असं नाहीये. विशाखा कशीबशी म्हणाली. आणि हो, हल्ली तुम्ही आपल्या सहकाऱ्यांशी नीट वागत नाही अशीही तक्रार आलीय. असं उद्दाम वर्तन आमच्या ऑफिसमध्ये शोभून दिसत नाही. मी काय बोलतोय कळतंय ना तुम्हाला?
ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग आहे असं समजा. इथे सहकारी एकमेकांत चर्चा करत असतात, आपली मतं मांडत असतात. बॉस म्हणून ते आमच्या कानावर आल्याशिवाय राहणार कसं? इतकं शिकून त्याचा काय फायदा? तुमच्यापेक्षा कमी शिकलेली माणसं बरी म्हणायची. हे ऐकून विशाखाने मान खाली केली आणि ती केबिनबाहेर येताच सहकाऱ्यांची झालेली गर्दी मागे सरकली. कोणी तिची चेष्टा करत होतं, कोणी खिल्ली उडवत होतं, तर कोणी आपापसात कुजबूज करत होतं. हे पाहून विशाखा पळतच वॉशरूममध्ये शिरली. समोरच्या आरशात स्वतःचं बदललेलं रूप पाहून तिला लाज वाटली. चेहऱ्यावरचा मेकअप तिने घाईघाईने पुसून टाकला. अपमानामुळे रडवली झालेली विशाखा अर्धी सुट्टी टाकून घरी गेली. गेले कित्येक दिवस घराकडे लक्ष न दिल्याने पडलेला पसारा तिला समोर दिसत होता. स्वयंपाकघरात अस्ताव्यस्त पसरलेलं सामान तिला जणू चिडवत होतं. बेडरूमची स्थितीही खराब झाली होती. आज आई इथे असत्या तर घराची ही अशी अवस्था झाली नसती. विशाखा स्वतःला प्रश्न विचारत होती. तिने स्वतःला बेडवर झोकून दिलं. आई होत्या तोवर सगळं व्यवस्थित सुरू होतं. त्या जातीने घराकडे लक्ष देत असायच्या. मला काही करावं लागलं नाही. आणि आता धड घर नाही की ऑफिस नाही. गावाहून दर महिन्याला सामान येत होतं. सासरे अधूनमधून शेतातल्या भाज्या पाठवत होते आणि सासूबाई आपल्या लेकाच्या प्रेमापोटी इथं राहून प्रेमाने त्याचा संसार सांभाळत होत्या. माझ्यावरही तितकंच प्रेम करत होत्या. आणि मी काय केलं? कमी शिकलेल्या म्हणून सतत त्यांचा अपमान करत आले, हिणवलं. पण त्यांनी तोंडून एकही उणा शब्द काढला नाही. विशाखाला आता खूप रडायला येत होतं, पण डोळे नुसतेच भरून आले होते. मन मात्र रडायची परवानगी देत नव्हतं. तिला सोहमची आठवण आली. कधी एकदा तो येईल आणि त्याच्या मिठीत शिरून मन मोकळं करेल असं झालं होतं तिला. तिने फोन करून सोहमला बोलावून घेतलं आणि त्याला म्हणाली, सोहम, मला आईची माफी मागायची आहे. रडतच ऑफिसमधले घडलेला प्रसंग तिने त्याच्या कानावर घातला. मी खूप चुकले. आईची चेष्टा केली, त्यांना कमी लेखलं, प्रसंगी हिणवलं, अपमान केला, पण त्यांनी कधीही मला जाब विचारला नाही. मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला हवं होतं रे. खूप चुकलं माझं. त्यावर सोहम म्हणाला, तुला तुझी चूक कळाली ना? आता तूच आईला फोन करून तिची माफी माग. विशाखानेही न राहून कांचनताईला फोन लावला आणि रडत रडतच त्यांना म्हणाली, आई, माझं चुकलं. मी सतत तुम्हाला कमी लेखत आले. मी स्वतः तुमचा खूप अपमान केला. तुम्हालाही नाही तसं बोलले. आई, प्लीज मला माफ करा. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. It's okay, but don't worry. I forget all about it. कांचनताईंच्या तोंडून इंग्रजी भाषा ऐकून विशाखाला धक्काच बसला. तिने काही विचारायच्या आतच त्या म्हणाल्या, कमी शिकलेले असले तरी इथल्या शिकवणीमध्ये ABCपासून सगळं शिकून घेतलं. आता लहानसहान वाक्य बोलते.
अधेमध्ये सहावारी साडीसुद्धा नेसते हं, आणि नवीन नवीन पदार्थ करायला शिकते आहे. तेव्हा विशाखा म्हणाली, आई कशासाठी हे सारं? तुम्ही आहात तशाच राहा. विशाखा, अगं काळानुसार बदलायला नको का? तूच शिकवलं ना मला. त्यावर विशाखा म्हणाली, आई तुम्ही इकडे कधी येताय? मला भेटून तुमची माफी मागायची आहे. त्यावर कांचनताई म्हणाल्या, नको गं बाई, मला इथं खूप काम आहेत. कांचनताईंचा स्वर काही निराळाच होता. विशाखाला कसं तरी झालं. फोन ठेवून तिने ऑफिसमध्ये 8 दिवस सुट्टीसाठी ईमेल पाठवला आणि रिप्लाय येण्याआधीच गावी जाण्याची तयारी करायला लागली. घर आवरून तिने 2 नऊवारी साड्या विकत आणल्या. सोहम, मला उद्या सकाळी पहिल्या गाडीत बसून दे. मी प्रत्यक्ष भेटून आईची माफी मागेल आणि 8 दिवस गावी राहीन म्हणते. मी त्यांना दिलेल्या त्रासाची भरपाई होऊ शकत नाही, पण त्यांच्याविषयी माझा दृष्टिकोन बदलून नव्या नजरेने त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. हे सगळं ऐकून सोहमलाही खूप समाधान वाटलं. विशाखाने बॅग भरून तयार ठेवली आणि म्हणाली, सोहम मी पुढं जाते. तुला सुट्टी मिळाली की ये पाठीमागून. खरे सुशिक्षित तुझी आई आबा आहेत, ज्यांनी कमी शिकूनही प्रॅक्टिकल विचार करत तुला चांगलं शिक्षण दिलं, स्वतःच्या पायावर उभं केलं. मी मात्र सगळ्या सुखसोयी असून फक्त स्वतःचा विचार केला. जणू सारं काही मीच कमावलं आहे अशी वागणूक इतरांना देत आले. सगळ्यांना गृहीत धरत आले. तुझ्यापासून किती दूर गेले मी सोहम. खरी अशिक्षित तर मीच ठरले ना. आता विशाखाच्या डोळ्यात खूप पश्चाताप दिसत होता. त्यावर सोहम म्हणाला, तू दूर गेली असलीस तरी कायम मी तुझ्या जवळ होतो आणि इथून पुढेही असेल. तिने मनोमन निर्धार केला, अशी चूक पुन्हा करायची नाही, कधीच नाही. आणि विशाखाने स्वतःच्या बॅग उचलल्या आणि गाडीत बसून ती गावी पोचली. गावच्या घरी पोचल्यानंतर समोर सासू सासरे आबा उभे होते. सासूबाईंना पाहून विशाखा त्यांच्या डोक्यावर पाय ठेवून रडू लागली आणि म्हणाली, आई मला माफ करा. मी माझ्या देवासमान आईला म्हणजेच तुम्हाला खूप दुखावलं आहे. माझी चूक माफ करण्याच्या लायक नाही. मी दिखावाच्या आणि झगमगाटीच्या दुनियेत स्वतःला खूप वाहून घेतले होते आणि तुमच्यासारख्या प्रेमळ माणसाला दूर लोटले होते. परंतु आता तो देखावा आणि ती झगमगाट सगळं काही माझ्या मनातून उतरलं आहे. आता मला फक्त माझी प्रेमळ माणसं हवी आहेत. त्यावर कांचनताई म्हणाल्या, बाळा, आई कधीच आपल्या मुलावर रागवत नाही किंवा रुसत नाही. मी कधीच तुला माफ केले आहे. जर तुझ्या जागी माझी मुलगी असते आणि ती माझ्यासोबत अशी वागली असती तर मी तिलासुद्धा माफ केलेच असते ना बाळा. असं म्हणत कांचनताईने तिला खूप सारे आशीर्वाद दिले. नंतर विशाखा आबांना म्हणाली, आबा तुम्हीसुद्धा मला माफ करा. मी साधी कधी तुमच्या तब्येतीची चौकशीसुद्धा केली नाही. तुम्ही गावी राहूनसुद्धा आमच्यासाठी काय काय केलं. आता आम्हाला करण्याची वेळ आली आहे तर तुमची सर्व सेवा आम्हा दोघांना करू द्या प्लीज. आता तुम्ही दोघांनी मी इथून आता तुम्हा दोघांनाही मी इथून घेऊन जाणार आहे. तुम्ही दोघे आमच्यासोबत राहायचे कायमस्वरूपी, असं म्हणत विशाखा 8 दिवस सासू सासऱ्यांसोबत गावी राहिली आणि नंतर खूप प्रेमाने सासू सासऱ्यांना सोबत घेऊन मुंबईला परत आली. आणि <clears throat> त्यानंतर सर्वजण खूप प्रेमाने, आपुलकीने आणि मायेने एकत्र राहू लागले. विशाखा आपल्या सासू सासऱ्यांना एका मुलीप्रमाणे जीव लावत होती आणि त्यांचं सर्व काही करत होती. सर्वजण खूप आनंदाने आणि गुण्यागोविंदाने राहत होते. तर मित्रांनो, आपलं शिक्षण, आपली संपत्ती याचा गर्व जास्त काळ टिकत नाही, हे आज आपण या कथेमधून पाहिलं. म्हणून मित्रांनो, कधीही कोणाला <clears throat> अशिक्षित, अडाणी, गावंढळ म्हणून हिणवू नये. प्रत्येकजण आपल्या कामाने, कर्तृत्वाने मोठा होतो, फक्त शिक्षणाने नाही. प्रत्येकाचा आदर करा, विशेषतः आपल्या आईवडिलांचा आणि सासू सासऱ्यांना. नंतर वेळ निघून गेल्यावर काहीच फायदा होत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि <clears throat> कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.